मित्रांनो, कल्पना करा, तुमचं आयुष्य जिथे तुम्हाला हवं तिथे आहे. पैसा आहे, स्वातंत्र्य आहे, समाधान आहे. हे स्वप्न नाही, हे एक विज्ञान आहे, श्रीमंतीचं विज्ञान. आज मी तुम्हाला अशा पुस्तकाची गोष्ट सांगणार आहे ज्याने हजारो लोकांचं आयुष्य बदललं. Wallace D. Wattles यांचं The Science of Getting Rich हे पुस्तक सांगतं, श्रीमंती मिळवणं हा नशिबाचा खेळ नाही, हा एक विज्ञान आहे जो कोणीही शिकू शकतं. तुम्ही तयार आहात का? चला सुरुवात करूया. Wallace D. Wattles 1860मध्ये अमेरिकेत जन्म. त्या काळी अमेरिका बदलाच्या वाऱ्यात होती. उद्योगक्रांती, मोठे व्यावसायिक आणि संपत्तीची नवी व्याख्या होत होती. वॉटल्स यांनी गरिबीतून श्रीमंतीचा प्रवास केला. त्यांनी धार्मिक, तत्वज्ञानिक आणि व्यावसायिक ज्ञान एकत्र करून एक साधा नियम तयार केला. विचार योग्य पद्धतीने केला आणि कृती योग्य पद्धतीने केली तर संपत्ती अपरिहार्य आहे. 1910मध्ये त्यांनी The Science of Getting Rich हे पुस्तक लिहिलं, जे आजही तितकंच प्रभावी आहे. हे पुस्तक सांगतं, श्रीमंती ही काही मर्यादित वस्तू नाही. जगात पुरेशी संपत्ती आहे जी प्रत्येकासाठी आहे. आपण जे विचार करतो, जे चित्र मनात रंगवतो, तेच वास्तवात येतं, जर आपण त्यावर कृती केली तर. फक्त स्वप्न पाहणं पुरेसं नाही, योग्य कृती करणं आवश्यक आहे. वॉटल्स सांगतात, श्रीमंत होणं हा तुमचा हक्क आहे, कारण श्रीमंती तुम्हाला अधिक क्षमता देते, स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि समाजासाठी. गरिबी ही पवित्र नाही. गरिबीमुळे तुमचं आणि समाजाचं कल्याण होत नाही. उलट श्रीमंतीमुळे तुम्ही जास्त लोकांना मदत करू शकता. पैसा हा फक्त साधन आहे आणि योग्य हातात तो जग बदलू शकतो. जशी गुरुत्वाकर्षणाची एक विज्ञान आहे, तशी श्रीमंती मिळवण्याची ही विज्ञान आहे. तुम्ही जर त्या नियमांप्रमाणे विचार आणि कृती केली तर श्रीमंती मिळवणे अटल आहे. जसं की शेतकरी बीज पेरतो, योग्य वेळी पाणी घालतो, काळजी घेतो तर पीक येणारच. तसंच संपत्तीची बीजे म्हणजे विचार आणि कृती. लोक म्हणतात संपत्ती फक्त काही लोकांच्या हातात आहे, पण हे पुस्तक सांगतं हे खोटं आहे. संपत्तीची संधी कोणालाही मिळू शकते, कारण ती मनाच्या क्रियेवर आधारित आहे, बाह्य परिस्थितीवर नाही. पहिला सिद्धांत, सर्टन वेमध्ये विचार करा. तुमचं मन स्पष्ट, लक्ष केंद्रित आणि सकारात्मक असलं पाहिजे. तुम्ही जसं चित्र मनात रंगवता तसं तुमचं आयुष्य घडतं.
संपत्ती मिळवणं म्हणजे जीवन वाढवणं. तुमच्याकडे जास्त सुविधा आल्या की तुम्ही अधिक अनुभव घेऊ शकता, अधिक लोकांना मदत करू शकता. खऱ्या श्रीमंतीचं मोजमाप तुम्ही किती लोकांचं जीवन सुधारता यात आहे. संपत्ती तुम्हाला संधीच्या रूपाने येते. तुमचं मन तयार असलं की तुम्ही ती संधी ओळखू शकता. उदाहरणार्थ, दोन लोक एका रस्त्यावर जातात. एकाला तिथे फक्त जागा दिसते, तर दुसऱ्याला तिथे दुकान उघडण्याची संधी दिसते. तुमची इच्छाशक्ती ही तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. इच्छाशक्तीचा उपयोग इतरांना बदलण्यासाठी नाही, तर स्वतःचं लक्ष एकाच ध्येयावर ठेवण्यासाठी करा. मन विचलित होऊ देऊ नका. शंका किंवा भीतीने भरकटू देऊ नका. जो व्यक्ती इच्छाशक्तीने स्वतःला नियंत्रणात ठेवतो, तो परिस्थितीला आपल्या बाजूने वळवतो. फक्त विचार करणं पुरेसा नाही, कृती करणं आवश्यक आहे. सर्टन वेमध्ये कृती करणं म्हणजे आत्ता पूर्ण क्षमतेने, संपूर्ण लक्षाने काम करा. संधी आल्यावर ती तात्काळ पकडणं, विलंब न करणं. यश त्यांच्याकडे येतं जे आजचा दिवस पूर्ण क्षमतेने वापरतात. कार्यक्षम कृती म्हणजे फक्त जास्त मेहनत नव्हे, तर योग्य पद्धतीने मेहनत. प्रत्येक दिवसात छोटं पण महत्त्वाचं पाऊल उचला, जे तुम्हाला ध्येयाकडे नेईल. अनावश्यक कामांमध्ये ऊर्जा घालवू नका. कमी काम करा, पण ते अत्यंत परिणामकारक असू द्या. तुमच्या कौशल्याला, वाढीला आणि संधीला जिथे एकत्र येता येईल तिथेच तुमचं यश आहे. तुम्ही कोणत्या क्षेत्रात आहात हे कमी महत्त्वाचं, पण तुम्ही ते काम सर्टन वेमध्ये करता का हे महत्त्वाचं आहे. जिथे तुम्ही समाजासाठी मूल्य निर्माण करू शकता, तिथेच तुम्ही संपत्ती मिळवू शकता. लोक अशा व्यक्तींकडे आकर्षित होतात ज्यांच्याकडे त्यांना वाढीची जाणीव होते. प्रत्येकाला वाटू द्या की तुमच्यासोबत राहून, तुमच्यासोबत व्यवहार करून ते वाढतील. हे शब्दात, वागण्यात आणि कृतीतून दिसलं पाहिजे. ही वाढीची छाप तुमचं नेटवर्क आणि यश वाढवते. जग अशा लोकांना जागा देतं जे पुढे जाण्यासाठी ठाम असतात. तुम्ही नेहमी स्वतःला सुधारत राहा, ज्ञान, कौशल्य आणि व्यक्तिमत्वात. जगाला सांगा की तुम्ही ॲडव्हान्सिंग मॅन आहात, जो फक्त स्वतःचं नव्हे तर इतरांनाही पुढे नेतो. संपत्ती मिळवण्याच्या मार्गावर काही चुका टाळा. लोभ, उतावळीपणा आणि अनैतिक पद्धती टाळा. विचार स्वच्छ ठेवा, कृती योग्य ठेवा आणि धैर्य ठेवा. यश नेहमी वेळ घेतं, पण योग्य मार्गावर राहिलात तर ते नक्की येतं. स्पष्ट ध्येय ठेवा, मनात त्यांचं चित्र उभारा. दररोज सर्टन वेमध्ये विचार करा आणि कृती करा. संधी ओळखा आणि ताबडतोब वापरा. प्रत्येकाला वाढीची जाणीव द्या. कृतज्ञ राहा आणि स्वतःला सतत पुढे घ्या.
श्रीमंतीचं विज्ञान हे फक्त पैसे मिळवण्याचं तंत्र नाही, जे जीवनाला अर्थ देण्याचं शस्त्र आहे. आजपासून तुमच्या विचारांना, कृतींना आणि दृष्टिकोनाला सर्टन वेमध्ये आणा आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं. कारण संपत्ती ही फक्त बाहेरून नाही, ती आतून सुरू होते. मित्रांनो, आज आपण The Science of Getting Rich या अद्भुत पुस्तकातून शिकलो की श्रीमंती मिळवणं हा नशिबाचा खेळ नाही, ही एक नक्की पद्धत आहे. आता हे ज्ञान फक्त ऐकून सोडू नका, ते आपल्या आयुष्यात उतरवा. जर तुम्हाला हे पुस्तक स्वतः वाचून अजून खोलात जाणून घेण्याची इच्छा असेल तर मी या पुस्तकाची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही तेथे जाऊन लगेच ऑर्डर करू शकता आणि तुमच्या हातात हे यशाचं शस्त्र येईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Udaanmantra चॅनलला सबस्क्राईब करा. खाली कमेंट करून मला नक्की सांगा, आजच्या या पुस्तकातून तुम्हाला सर्वात जास्त कोणता मुद्दा आवडला. पुन्हा भेटू पुढच्या प्रेरणादायी प्रवासात. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि उंच भरारी घ्या. Thank you for watching.